नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट स्टडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत IMP भारतातील जनक विषयी माहिती. प्रश्न पहिला, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. दुसरा क्वेश्चन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक लॉर्ड रिपन. प्रश्न तिसरा, राष्ट्रीय काँग्रेसचे जनक एलेन ह्यूम. प्रश्न चौथा, हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन. प्रश्न पाचवा, चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना ओळखले जाते. प्रश्न सहावा, राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न सातवा, धवल क्रांतीचे जनक डॉक्टर कुरियन. प्रश्न आठवा, आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न नववा, वन महोत्सवाचे जनक कन्हैयालाल मुन्शी. प्रश्न दहावा, भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना ओळखले जाते.